नमस्कार. आंबा बागेमध्ये दर्जेदार व अधिक उत्पादन मिळण्यासाठी झाडांना चांगला आणि नियमित मोहर येणे गरजेचे असते. आंबा वाणाच्या प्रकारानुसार मोहर येण्याबाबत अनेक प्रकारच्या समस्या दिसून येतात. काही वर्षांना एका वर्षाआड फळधा फळधारणा होते.
उदाहरणार्थ हापूस या वाणात अतिशय अनियमित फळधारणा तर काही वाणांना नियमित फळधारणा होते.
उदाहरणार्थ दशेरी, लंगडा होत असल्याचे दिसून येते. मात्र काही वाण अतिशय नियमित फळधारणा देणारे असतात. उदाहरणार्थ दक्षिणेतील नीलम, तोतापुरी आणि अलीकडेच निघालेला रत्ना, सिंधू, आम्रपाली, मल्लिका, सोनपरी यासारखे संकरित वाण. मात्र महाराष्ट्रामध्ये कोकण वगळता सर्वत्र व अधिक प्रमाणात लागवडीखाली असलेले केसर ही वाण दरवर्षी नियमित फळधारणा देतो. मात्र त्याचे प्रमाण एक वर्षी जास्त तर दुसऱ्या वर्षी कमी असे थोडेसे अनियमित असते. त्यामुळे नियमित व भरपूर फळधारणा होण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असते. त्यासाठी आंब्याला मोहर येण्याची प्रक्रिया बारकाईने समजून घेऊ. आंबाची मोहर प्रक्रिया. आंबामधील मोहर निर्मिती प्रक्रिया अतिशय गुंतागुंतीची असते. सर्वसाधारणपणे बागायतदार मोहर आल्यापासून बागेची काळजी घेतात, पण मोहर व्यवस्थित येण्यासाठी त्याआधी किमान तीन ते साडेतीन महिने आधी काडीने पक्वता गाठलेली असावी लागते. आता काडीची पक्वता कशाला म्हणतात? काडीमध्ये नत्राच्या प्रमाणात कार्बोदकांचे म्हणजेच कार्बोहायड्रेटचे प्रमाण अधिक असावे. तसेच एक संजीवक फ्लोरोजिनचे प्रमाण काडीत भरपूर असावे लागते. काडीच्या पक्वतेसाठी किती वेळ लागतो? पालवी आल्यानंतर आंब्याच्या झाडावरील काडीच्या पक्वतेचा लागणारा कालावधी वाणनिहाय वेगवेगळा असतो. उदाहरणार्थ हापूस वाणामध्ये नवीन पालवी आल्यानंतर मोहर येण्यासाठी सात ते आठ महिने लागतो, तर केसर वाणामध्ये नवीन काडीला सुमारे तीन ते साडेतीन महिन्यात पक्वता येते. नीलम, तोतापुरी यासारख्या वाणामध्ये मात्र नवीन आलेल्या काडीवरही मोहर येऊ शकतो. मोहर लवकर येण्याचे फायदे. आपण केसर वाणाबाबत चर्चा करत आहोत. आपल्या केसर आंबा बागेत लवकर म्हणजे नोव्हेंबरमध्ये मोहर आल्यास एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात फळ काढणी हो होऊ शकते. गेल्या काही वर्षाच्या अनुभवानुसार या एप्रिलच्या सुरुवातीस येणाऱ्या आंब्यांना एकशे पंच्याहत्तर ते दोनशे रुपये प्रति किलो दर मिळतो. तो दुसऱ्या आठवड्यात दीडशेपर्यंत घसरतो आणि एप्रिल अखेरीस शंभर रुपये होतो. तो कमी होत वीस मेपर्यंत सत्तर रुपये आणि मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अगदी तीस ते पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत खाली येतो. त्यामुळे मोहर लवकरात लवकर म्हणजेच दहा ते पंधरा नोव्हेंबरमध्ये येऊन एप्रिलच्या सुरुवातीला फळे आणणे फायदेशीर ठरू शकते. त्यासाठी करावयाच्या व्यवस्थापनाची माहिती घेऊ.
त्यासाठी छाटणी साधारणतः फळाच्या काढणीनंतर लगेच पंधरा ते वीस मेला छाटणी घ्यावी. तसेच यावर्षी बहुतेक शेतकऱ्यांनी छाटणी घेतलेली आहे. छाटणी घेतलेल्या शेतकऱ्यांना बागेत बारा ते पंधरा जूनपर्यंत छान पालवीसुद्धा आलेली आहे. आता ही पालवी लवकर पक्व करण्यासाठी झिरो बावन्न चौतीस हे खत सात ग्राम प्रति लिटर व झिरो झिरो पन्नास सात ग्राम प्रति लिटर याप्रमाणे दोन फवारण्या घ्याव्यात. आता हमखास मोहर व्यवस्थापनासाठी आंबा झाडास मोहर येण्यासाठी व त्याचा जोमदारपणा तात्पुरता कमी करावा लागतो, कारण झाडामध्ये जिब्रॅलिन म्हणजेच जे या संप्रेरकाचे प्रमाण जास्त झाल्यास झाड पालवीकडे जाते. या संप्रेरकाचे प्रमाण कमी केल्यास ते झाड आपोआप नवीन मोहराकडे जाते. त्यामुळे प्लॅक्टोब्युट्रोझॉल या वाढ नियंत्रकाचा वापर करण्याची गरज भासते. हा वापर योग्यपणे केल्यास आंब्याला हमखास व भरपूर मोहर येतो, हे अनेक प्रयोगात दिसले आहे. गेल्या काही वर्षापासून कोकणाव्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये अतिघन आंबा लागवड वाढत आहे. यातील अनेक शेतकरी बागेत तिसऱ्या वर्षापासूनच प्लॅक्टोब्युट्रोझॉलचा वापर करू लागल्याचे चित्र दिसते. पॅ प्लॅक्टोब्युट्रोझॉल हे वाढ नियंत्रक झाडाअंतर्गत तयार होणाऱ्या जिब्रॅलिनच्या निर्मितीला तात्पुरता अडथळा निर्माण करते. त्यामुळे झाडाच्या जोमदार वाढीला अडथळा निर्माण होतो आणि काडी ही पुनरुत्पादनाकडे वळते. वाढ नियंत्रक न दिलेल्या झाडांच्या तुलनेत वाढ नियंत्रक दिलेल्या झाडांना ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के अधिक मोहर येतो आणि आंबाचे उत्पादन अडीच ते तीन पटीने वाढ दिसून येते. वाढ नियंत्रक नियंत्रित वापरलेल्या बागेची मशागत कशी करावी? वाढ नियंत्रकाचा वापर केलेल्या बागेत लवकर मोहर व अधिक वाढ नियंत्रकाचा वापर केलेल्या बागेत मोहर लवकर व अधिक प्रमाणात येतो. तो चांगला पोचण्यासाठी बागेला नियमित सिंचन आणि शिफारशीनुसार सव्वा ते दीड पट अधिक खत मात्रा देणे आवश्यक असते. आलेला मोहर, फुले व फळांच्या संरक्षणासाठी शिफारशीनुसार कीटकनाशकाच्या फवारणीचे नियोजन करावे. झाडावरील फळ काढणीच्या सहा ते आठ महिने आधी झाडाला जमिनीतून वाढ नियंत्रक दिलेले असते. त्यामुळे फळ काढणीच्या वेळेपर्यंत त्याचा झाडाअंतर्गत अंश अत्यल्प झाल्याचे दिसते. तसेच जागतिक संघटनेने ठरवून दिलेल्या झिरो पॉईंट झिरो पाच मिलीग्राम प्रति किलो पातळीपेक्षा कितीतरी कमी म्हणजे झिरो पॉईंट झिरो एक ते zero point zero three milligram प्रति किलो अंश शिल्लक राहू शकतो. त्यामुळे निर्यातीसह खाण्यासाठी ते धोकादायक नसते. अशा प्रकारे वाढ नियंत्रकाचा वापर करून आपण नियमित अधिक दर्जेदार उत्पादन घेऊ शकतो.
वाढ नियंत्रक वापरण्याची पद्धत, याच्यामध्ये अतिघन पद्धतीने लागवड केलेल्या शेतकऱ्यांनी प्लॅक्टोब्युट्राझॉलचा वापर हा तज्ज्ञांच्या मार्ग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली शिकून घेऊन शिफारसीनुसार केला पाहिजे. योग्य वेळी, योग्य मात्रेमध्ये आणि योग्य पद्धतीने दिलेल्या वाढ नियंत्रकाचा उत्तम परिणाम मिळू शकतो. झाडाचा जीवन कालावधी, त्याची उत्पादकता आणि फळाची प्रतिवारी वर यावर प्रतिकूल परिणाम होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक असते. आता प्लॅक्टोब्युट्राझॉल देण्याची योग्य वेळ. आंबा बागेमध्ये प्लॅक्टोब्युट्राझॉल झाडांना वर्षातून एकदा म्हणजे जुलै अखेर ते ऑगस्टपर्यंत देता येतो. जुलैच्या शेवटपर्यंत पाऊस बरा झाला आणि उन्हाळ्यातील बागेला देण्यासाठी पाण्याची व्यवस्था झाली तर वीस ते पंचवीस जुलैलाच त्याचा वापर करावा. यावर्षी अस यावर्षी बहुतांश ठिकाणी भरपूर पाऊस झालेला आहे. मात्र वाढ नियंत्रक दिलेल्या बागेस उन्हाळ्यात पाणी कमी पडल्यास झाडांना ताण बसून झाडाच्या फांद्या वाळणे किंवा पूर्ण झाड वाळणे असे प्रकार होऊ शकतात, हे लक्षात ठेवावे. त्यामुळे योग्य मात्रामध्ये प्लॅक्टोब्युट्राझॉल देणे आवश्यक असते. सुरुवातीला बाजारात आलेल्या काही उत्पादनामध्ये प्लॅक्टोब्युट्राझॉल या रस मूळ रसायनाचे प्रमाण तेवीस टक्के होते. मात्र अलीकडे बाजारामध्ये विविध कंपन्यांचे हेच वाढ नियंत्रक कमी अधिक तीव्रतेचे उपलब्ध आहे. झाडाचा विस्तार किंवा व्यास मीटरमध्ये मोजून घ्यावा. त्यासाठी उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम व्यास मोजावा, त्याची सरासरी काढावी. प्रत्येक रनिंग मीटरला तीन मिली या प्रमाणात प्लॅक्टोब्युट्राझॉल द्यावे. हे साधे गणित लक्षात ठेवावे. उदाहरणार्थ दक्षिण उत्तर व्यास दोन मीटर आणि पूर्व पश्चिम व्यास तीन मीटर असल्यास त्याची सरासरी दोन अधिक तीन भागिले दोन म्हणजे अडीच मीटर येते. अडीच मीटर व्यासासाठी प्रति रनिंग मीटर तीन मिली याप्रमाणे साडेसात मिली प्लॅक्टोब्युट्राझॉल द्यावे लागेल. यापेक्षा कमी दिल्यास अपेक्षित परिणाम मिळत नाही. मात्र एखाद्या झाडास प्रमाणापेक्षा जास्त दिले गेल्यास नवीन पालवी गुच्छामध्ये आखूड येते, झाडाच्या फांदीतून तसेच काही ठिकाणी अगदी खोडातून मोहर येतो. मात्र अशी लक्षणे दिसल्यास दुसऱ्या वर्षी त्या झाडास वाढ नियंत्रक देऊ नये किंवा अर्धी मात्रा द्यावी. प्लॅक्टोब्युट्राझॉल देण्याच्या अगोदर बागेतील तणाचा बंदोबस्त केल्याची खात्री करावी. एखाद्या झाडाच्या विस्तारानुसार मात्रा निश्चित करावी. आंबा झाडाच्या बुंध्याभोवती खते देण्यासाठी सामान्यतः एक आळे केलेले असते. त्याच्या आत साधारणपणे एक फुटावर दुसरे एक वर्तुळ करावे. त्या वर्तुळाच्या परिघावर साधारणपणे पंचवीस ते तीस सेंटीमीटर अंतरावर कुदळीने बारा ते पंधरा सेंटीमीटर खोलीचे लहान लहान खड्डे खोदावेत.
आपण उदाहरणामध्ये निश्चित केलेली मात्रा साडेसात मिली आहे, ती तीन लिटर पाण्यात मिसळून द्रावण करावे. हे द्रावण आपण खोदलेल्या छोट्या छोट्या खड्ड्यामध्ये समप्रमाणात ओतावे. खड्डे लगेच ओंजळीभर शेणखत आणि बुजून घ्यावे किंवा खोडाभोवती वीतभर अंतराने लहान आळे करून द्रावण ओतल्यास हे झाड योग्य प्रकार योग्य प्रकारे मिळू शकते. हे झाडास योग्य प्रकारे मिळू शकते. साध साधारणपणे जुलै ऑगस्ट या पावसाळी महिन्यात वाढ नियंत्रक वापरण्याची शिफारस असली तरी पावसामुळे वापरलेले रसायन वाहून जाणार नाही हे पाहावे. द्रावण देतेवेळी बाग वापशी वापसा कंडिशनमध्ये असावी. बागेची घन किंवा अतिघन लागवड केलेली असल्यास आणि चांगली जोमदार वाढ झालेली वाढ झालेल्या झाडांच्या वयाच्या चौथ्या वर्षी विस्ताराप्रमाणे वाढ नियंत्रकाचा वापर करता येतो. मात्र वाढ चांगली झालेली नसल्यास वाढ नियंत्रक देणे टाळावे. यावर्षी पावसाळा लवकरच म्हणजे मेमध्ये सुरू झाला आणि प्रदीर्घ सुरू असलेल्या पावसाचे बागेमध्ये अनेक परिणाम दिसून आले आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाऊस मेमध्ये सुरू झाल्यामुळे गेल्या वर्षीच्या फळाचे नुकसान होण्याबरोबरच आंब्याच्या दरात एकदम घट झाली होती. त्यामुळे बागायतदारांचे मोठे नुकसान झाले होते. पावसाळी वातावरणामुळे साधारणतः जूनच्या मध्यावर बहुतेक बागामध्ये चांगली पालवी आली. हे नेहमीसारखेच घडले तरी त्यानंतरही ऑक्टोबर अखेरपर्यंत सतत सुरू असलेल्या पावसामुळे व हवेतील गारठ्यामुळे ऑगस्ट अखेर ते सप्टेंबर महिन्याच्या सुरुवात ह्या काळात येणारी पालवी आलेली नाही. कारण पालवी येण्यासाठी पावसासोबतच अधूनमधून कडक ऊन पडायला पाहिजे, ते पडलेच नाही. परिणामी जूनमध्ये आलेली पालवी हिरवी झाली, पण त्यानंतरची पालवी आलीच नाही. आता गेल्या काही दिवसापासून कमी अधिक प्रमाणात सूर्यप्रकाश दिसू लागला आहे, त्यामुळे अगदी थोडीफार पालवी दिसू लागलेली आहे. तर काही ठिकाणी अगदी थोडीफार थोडेफार प्रमाणात मोहरही दिसून आलेला आहे. वास्तविक यावर्षी भरपूर पाऊस असूनही बहुतांश आंबा बागायतदारांनी अगदी वेळेवर प्लॅक्टोब्युट्राझॉलची शिफारसीत मात्रा दिल्याचे दिसत आहे. मात्र ही मात्रा दिल्यानंतर झालेल्या मोठ्या पावसामुळे ते जमिनीत झिरपून गेल्याने त्याचे परिणाम बागेत फारसे दिसत नसल्याचे वास्तव विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागामध्ये दिसून येते. सध्या नव्याने पालवी दिसू लागल्यामुळे संभाव्य मोहराबाबत बाबत शेतकऱ्यांमध्ये चिंता दिसून येते. त्यामुळे मोहर नियोजनासाठी जशी जशी आता थंडी वाढू लागलेली आहे, ज्या ठिकाणी पालवी आलेली नाही अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी मोनो पोटॅशियम फॉस्फेट म्हणजेच झिरो बावन्न चौतीस सहा ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे किमान दोन फवारणी घेण्याची गरज आहे. ज्या शा ज्या शेतकऱ्यांनी अशा फवारण्या घेतल्या असतील त्या बागेत पालवीऐवजी मोहर येण्याची शक्यता नक्कीच वाढली आहे. जिथे पालवी आलेली आहे अशा ठिकाणी प्रायोगिक तत्वावर नवीन पालवीच्या संरक्षणावर भर द्यावा. अशा ठिकाणी झिरो बावन्न चौतीस खताची सहा ग्रामप्रमाणे फवारणी करण्यात कराव्यात व झिरो झिरो पन्नास या खताची पाच ते सहा ग्रामप्रमाणे फवारणी करावी. तसेच वातावरणाची साथ मिळून चांगली थंडी पडल्यास अगदी डिसेंबरपर्यंतसुद्धा मोहर घेता येईल असे वाटते. तसेच आजवरची अशी परिस्थिती आज अशी परिस्थिती फारशी उद्भवलेली नव्हती. आतापर्यंत दरवर्षी सप्टेंबरमध्ये आलेली नवत खतांच्या फवारणीने पक्व करून घेतल्यास दहा ते पंधरा नोव्हेंबरपासूनच थोडी थंडी सुरू झाल्यास मोहर सुरू होत असे. अशा मोहर हा नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत पूर्ण बाहेर पडत असे. या वर्षीचा हंगाम कसा राहील हे या महिन्याच्या अखेरपर्यंत समजून येईल. तसेच आता थोडीफार थंडी सुरू झाली असून मोहर सुरू होऊ शकतो. यामुळे मोहराचे संरक्षण करण्यावरच आपले आर्थिक गणित अवलंबून राहील. कोकण व्यतिरिक्त उर्वरित महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठवाड्यामधील मोहर संरक्षणामध्ये बराच फरक पडतो. कारण उर्वरित महाराष्ट्रामध्ये मोहरावर मुख्यतः भुरी रोग व पावसाळा जास्त असल्यास तुडतुडे ही कीड मोठ्या प्रमाणात आढळते. उन्हाळ्यात कोरडी हवा आणि जास्त उष्णता यामुळे फळमाशीचा प्रादुर्भाव बराच कमी राहतो. कोकणामध्ये करपा, तुडतुडे यांचा प्रादुर्भाव अधिक असतो, मात्र तिकडे भुरीचा प्रादुर्भाव कमी आढळतो. त्यामुळे मोहराचे संरक्षण करण्यासाठी विविध कीटकनाशक यांची वेळोवेळी फवारणी करणे आवश्यक आहे. दर फवारणी वेळेस बुरशीनाशक व कीटकनाशक बदलून घ्यावे. मध्येच जास्त ढगाळ वातावरण किंवा पाऊस अशी परिस्थिती एखादी आढळल्यास एखादी फवारणी जास्तीची घ्यावी. मोहर उमललेला असताना परागीकरणाच्या काळात शक्यतो कीटकनाशकाची फवारणी टाळून निम अर्क फवारणी करावी. धन्यवाद.